नमस्कार, मी हेमंत जावीर, अ, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती अ, दिल्ली. तर अ, आमचं काम न्यायप्रविष्ट असते. आम्ही सध्या सोलापूर जिल्ह्यातील अ, वेळापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर श्री भाऊसाहेब गोसावी सर यांचं न्यायप्रविष्ट काम आहे. त्यांच्या संग आमच्या टीमनं संपूर्ण चर्चा केलेली आहे. तर सरांनी आम्हाला हे पुस्तक हे दावलेलं आहे. तर ह्यामध्ये सर्व तडीपार दारुगोळेवाले सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या तक्रारी असतील ती चांगल्या पद्धतीने हाताळलेल्या आहेत. तर आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी इथं सरांच्या पाशी आलेलो आहे. तर आमचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय मांजरेकर सर आहेत, त्याचबरोबर आमचे पश्चिम महाराष्ट्र सागरजी लोंढे आहेत, प्रहार पत्रकार न्यूजचे आमचे पाळेकर साहेब आहेत, जरा हात जोडा सर, त्यांना कळू द्या नेमकं कोण आहे. आणि आमचे माहिती अधिकार पत्रकार संरक्षणचे राष्ट्रीय अध्यक्ष दयानंद जावीर सर आणि दिव्यांगचे आमचे नाना दातारा सर आहेत. तसेच अ, अजिंक्य
काटे, आकाश काटे.
आकाश काटे हे बारामतीवरून आलेले आहेत. आणि आम्ही स्वतः सुदाम जाधव ज्येष्ठ पत्रकार आणि हेमंत जावीर आम्ही बारामतीला आलेले आहे सर. आणि तुमच्या अ, कार्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे सर. धन्यवाद, नमस्कार.
तुमच्या शंकेचं निरसन झालं ना, त्यासाठी ते सगळ्यात महत्वाचं आहे.
झालं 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 झालं
तुमचं समाधान झालं ना हे महत्वाचं
झालं म्हणून आम्ही सत्कार केलाय.
झालं आ- झालं म्हणूनच आम्ही सर तुमचा सत्कार केलाय.
ते
तुम्ही एक कार्यदक्ष अधिकारी आहात सर, त्याबद्दल आमच्या परत एकदा टीम कडून धन्यवाद सर. थोडस
नाही नाही, आमचं कामच आहे ते.
साहेब जेवायला जाताय.
तुमच्यासाठीच बसलोय, तुमच्याच पगार घेतोय, तुमच्याच काम करायचे, तुमची सेवा करायची.
नाही नाही चालतंय सर.
त्यामुळे तुमचं काम होणं आणि तुम्ही समाधानी होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला न्याय भेटणं गरजेचं आहे.